आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आठ मार्चला शुक्रवारी आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण सर्वजण शिवशंभो शंकरांची खूप भक्तिभावाने सेवा करत असतो, उपासना करत असतो आणि व्रत वैकल्य देखील आपण करत असतो. कारण जो भक्त किंवा जी व्यक्ती महादेवांची खूप मनोभावे सेवा करते त्या व्यक्तीला आयुष्यात कशाचीच कमतरता भासत नाही. आणि विशेष करून महाशिवरात्री दिवशी केलेले जे उपाय आहेत ते जर आपण केले तर त्याचा प्रभाव हा आपल्या आयुष्यावर खूप चांगला पडतो. प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी दुःख असतं, काही ना काहीतरी अडचण असते, कोणच पूर्णपणे सुखी नसतो. बऱ्याच जणांना आर्थिक अडचणी असू शकतात, कोणाचं लग्न जमत नाहीये, तर कोणाच्या घरामध्ये वाद विवाद भांडणे होत असतात किंवा कोणाला नोकरी लागत नसते, धनप्राप्ती होत नसते, अशा अनेक अडचणी असतात किंवा घरामध्ये सतत आजारपण असतं किंवा अजून कुठली तरी आपली इच्छा असते जी खूप दिवस पूर्ण झालेली नसते आणि आपण ती इच्छा पूर्ण होण्यासाठी खूप प्रयत्नशील असतो. तर बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण एक प्रभावी उपाय केला हा तर नक्कीच आपल्या खूप साऱ्या अडचणींमधून आपल्याला काहीतरी मार्ग मिळू शकतो. असा हा उपाय आहे. एकशे आठ तांदळांचा उपाय आपल्याला महाशिवरात्री दिवशी करायचा आहे. तुम्ही हा उपाय सकाळी करू शकता, दुपारी करू शकता किंवा संध्याकाळी रात्री बाराच्या आत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. तर बघा, तुम्हाला अडचणी तुमच्या आयुष्यामध्ये असो किंवा नसो, तुम्ही हा उपाय जरूर करायचा आहे महाशिवरात्री दिवशी. स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, पुरुष, विधवा महिला देखील हा उपाय करू शकतात. आपल्या मुलांसाठी देखील तुम्ही स्वतः हा उपाय हा करू शकता. स्वतःची इच्छा पूर्ण होण्यासाठी करू शकता. कुठल्याही इच्छापूर्तीसाठी किंवा कारणासाठी, अडचणीसाठी किंवा कुठलीही अडचण नसेल तरी देखील आपल्या आयुष्यामध्ये सर्व काही कुशल, मंगल, सुख, समाधान, समृद्धी, वैभव सर्व काही आपल्याला मिळावं यासाठी आपली, आपल्या कुटुंबाची, आपल्या मुलांची प्रगती दिवसेंदिवस व्हावी यासाठी आपल्याला महाशिवरात्री दिवशी हा उपाय अवश्य आणि अवश्य करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरामध्ये जात असताना तुम्हाला घरूनच पाणी न्यायचं आहे. एक एका बॉटलमध्ये तुम्ही ते पाणी नेऊ शकता आणि शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर एखाद्या तांब्याच्या कलशामधून किंवा मग स्टीलच्या भांड्यामधून तुम्ही हे जल जे आहे आपल्या घरून नेलेलं ते शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. तिथलंच मंदिरामधलं पाणी घेतलेलं आहे आणि अर्पण केलेलं आहे शिवपिंडीवरती, असं करू नका. आपल्या घरातील पाणी न्यायचं आहे आणि शिवपिंडीवरती ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं करत तुम्हाला जलाभिषेक शिवपिंडीला करायचा आहे. आणि बघा, जो निमुळता भाग असतो शिवपिंडीचा, तिथून जे पाणी बाहेर येतं किंवा जे पाणी आपण अभिषेक केलेलं जे बाहेर पडत असतं तिथलं थोडंसं पाणी तुम्ही घरी घेऊन यायचं आहे. म्हणजे त्याच कलशामध्ये तुम्ही ते घेऊ शकता पुन्हा त्या निमुळत्या भागामधून खाली पडत असलेलं पाणी, आणि ते घरामध्ये आणून तुम्हाला सर्वत्र शिंपडायचं आहे. घरामध्ये जेवढे काही सदस्य आहेत त्यांच्यावरती हे शिंपडायचं आहे, स्वतःवरती शिंपडून घ्यायचं आहे. असं केल्याने घरामध्ये कुठल्याच प्रकारचं संकट किंवा अडचण येत नाही. त्यामुळे आपल्याला अवश्य हा उपाय जो आहे महाशिवरात्री दिवशी करायचा आहे. आता बघू आपल्याला एकशे आठ तांदळांचा उपाय कसा करायचा आहे. यासाठी आपल्याला तांदूळ लागणार आहेत. तर तुम्ही महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी काय करायचं आहे, चांगले अख्खे जे तांदूळ असतात, तुकडा तांदूळ किंवा तुटलेले तांदूळ असे घेऊ नका, तर नवीन विकत आणा, एक पावशेर तांदूळ विकत आणा. जे मोठा तांदूळ असतो, अखंड तांदूळ, बासमती असतो जो अखंड, तो आणला तरी चालेल. थोडासा आणा तुम्ही आणि त्यातले एकशे आठ तांदळाचे जे दाणे आहेत ते तुम्ही वेचून ठेवा आदल्या दिवशी. ते तुम्ही मोजून ठेवायचे आहेत, म्हणजे महाशिवरात्री दिवशी आपली गडबड होणार नाही. त्यामुळे आधीच हे एकशे आठ तांदळाचे दाणे जे आहेत ते तुम्हाला मोजून ठेवायचे आहेत. एखाद्या डब्यामध्ये तुम्ही ते ठेवू शकता. आणि महाशिवरात्री दिवशी हा डबा तुम्हाला घेऊन जायचा आहे. एकशे आठ तांदूळ मोजून ठेवलेले आहेत तो. त्याचबरोबर एक आपल्याला विड्याचं पान लागणार आहे, म्हणजे नागवेलीचं जे पान असतं ते घ्यायचं आहे. त्या दिवशी तुम्ही नवीन हे पान विकत घेऊ शकता किंवा जे ताजं पान आहे ते तुम्हाला घेऊन जायचं आहे. आणि पानाचं जे देठ आहे त्याला थोडासा मध लावायचा आहे आणि पानाची खालची जी बाजू आहे त्याला पण मधाचं बोट लावायचं आहे. आणि एखाद्या काडीने किंवा बोटाने तुम्ही या पानावरती ओम लिहायचं आहे, ओम असं लिहायचं आहे मधानेच. आता शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर शिवपिंडीसमोर बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता महाशिवरात्रीच्या दिवशी अर्थातच गर्दी जास्त असणार, मग तुम्ही मंदिरामध्ये कुठेही बसून हा उपाय करू शकता किंवा मग छोटी छोटी मंदिरं पण असतात जिथे शिवपिंड असते तिथं जाऊनही तुम्ही करू शकता. असं काही नाही की मोठ्या शिवमंदिरामध्ये करावं. भक्ती जिथे असते तिथं प्रत्येक उपाय हा सफल होतो. त्यामुळे मोठ्या मंदिरांमध्ये देखील शिवपिंड असते, छोट्या छोट्या शिवपिंडी असतात तिथे तुम्ही करू शकता, कुठेही हा उपाय करू शकता किंवा शिवमंदिरामध्ये कुठेही बसून तुम्ही हा उपाय केला तरी चालेल.
तर हे जे पानाचं देठ आहे ते तुम्हाला शिवपिंडीकडे करायचं आहे. तुम्ही जाताना एखादी डिश घेऊन जाऊ शकता, त्यावरती तुम्ही हे पान ठेवू शकता आणि अशा पद्धतीने पानाचं देठ शिवपिंडीकडे करायचं आहे आणि तांदळाचा एक जो दाणा आहे तो घ्यायचा आहे आणि ओम नमः शिवाय, पुन्हा दुसरा तांदळाचा जो तुकडा आहे, दाणा आहे तो घ्यायचा आहे, ओम नमः शिवाय असं तुम्हाला प्रत्येक तांदळाच्या दाण्याला घेतल्यानंतर ओम नमः शिवाय असा जप करायचा आहे आणि तो जो तांदळाचा दाणा आहे तो तुम्हाला पानावरती ठेवायचा आहे. असं तुम्हाला एकशे आठ वेळा असा जप करायचा आहे आणि तांदळाचे दाणे एकशे आठ तुम्हाला या पानावरती ठेवायचे आहेत. आणि एकशे आठ जेव्हा तुम्ही तांदळाचे दाणे या पानावरती ठेवाल तेव्हा तुम्हाला शंकराला प्रार्थना करायची आहे की माझी अशी अशी इच्छा आहे ती अपूर्ण आहे, ती लवकरात लवकर पूर्ण कर, किंवा जे काही तुम्हाला मागायचं आहे ते तुम्ही अगदी तळमळीने, अगदी शुद्ध अंतःकरणाने, पूर्ण भक्तिभावाने तुम्हाला तुमची जी काही अडचण आहे किंवा इच्छा आहे ती मागायची आहे आणि ती लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी मला तेवढी शक्ती द्या आणि ती माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ द्यात, किंवा एखादं काम अडलेलं आहे ते पूर्ण होऊ द्यात. आणि काहीही तुमची इच्छा असेल, पैशासंबंधी किंवा कर्ज असेल त्यासंबंधी असेल किंवा घरासंबंधी असेल, स्वतःचं घर होण्यासंबंधी असेल, मुलांविषयी असेल, नोकरीविषयी असेल, तुम्ही कुठलीही इच्छा तिथे मागू शकता. फक्त तुम्हाला अगदी श्रद्धेने हा उपाय करायचा आहे, पूर्ण विश्वास ठेवायचा आहे आणि पूर्ण भक्तीने तुम्हाला तुमची इच्छा जी आहे, मनोकामना आहे ती बोलून दाखवायची आहे. नोकरी लागत नसेल तुम्हाला किंवा मग कामामध्ये यश मिळत नसेल, कर्ज असेल किंवा धनप्राप्ती होत नसेल, व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल आणि कुठलाही तुम्हाला प्रॉब्लेम असेल, अडचण असेल किंवा जरीही तुम्हाला काही अडचण नसेल तर फक्त तुम्ही हा उपाय मात्र महाशिवरात्री दिवशी करायचा आहे. आणि बघा, हा उपाय झाल्यानंतर जे पान आहे एकशे आठ जे तांदळाचे दाणे ठेवलेलं पान जे आहे ते तुम्हाला उचलून शिवपिंडीसमोर तिथे ठेवायचे. आता समजा खूप गर्दी आहे, आता महाशिवरात्रीला असणार गर्दी, समजा ते पान तुम्हाला तिथे ठेवू दिले नाही तर तुम्ही शिवमंदिरामध्ये छोट्या छोट्या ज्या पिंडी असतात तिथे तुम्ही ठेवलं तरीही चालेल. आणि असं हे पान शिवपिंडीसमोर ठेवल्यानंतर तुम्हाला बेलाची पानं जी आहेत ती शिवपिंडीवरती अर्पण करायची आहेत. मग तुम्ही एकशे आठ पानं अर्पण करा, अकरा पानं अर्पण करा किंवा मग एकावन्न करा, एकवीस करा किंवा मग एक बेलपत्र जरी तुम्ही शिवपिंडीला अर्पण केलं तरीही चालेल, पण अवश्य एक तरी बेलपत्र आपल्याला शिवपिंडीला अर्पण करायचं आहे. आता बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की ताई, समजा आम्हाला मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करणं शक्य झालं नाही तर काय करायचं? आणि महिलांना बऱ्याच वेळेला असं होतं की मुलं असतात लहान, त्यामुळे जाणं शक्य होत नाही किंवा काहीतरी काम येतं आपल्याला, त्यामुळे शक्य होत नाही. तर अशा वेळेला तुम्ही घरी देखील हा उपाय करू शकता. फक्त महाशिवरात्री दिवशी आपल्याला शिवपिंडीचं पूजन करायचं आहे, पाण्याने दुधाने स्वच्छ अभिषेक करून घ्यायचा आहे, बेलपत्र व्हायचं आहे आणि तुम्हाला अशा पद्धतीने पान घ्यायचं आहे, त्याला मध लावून घ्यायचं आहे, त्याच्या देठाला आणि खाली पानाच्या टोकाला ओम काढायचा आहे आणि सेम मी सांगितल्याप्रमाणे ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं तुम्हाला काय करायचं आहे, जप करत एकशे आठ तांदळाचे दाणे त्यावरती ठेवायचे, तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे आणि हे जे पान आहे ते तुम्हाला शिवपिंडीसमोर तिथे अर्पण करायचं आहे. आता हे पान काय करायचं तर दुसऱ्या दिवशी याच्यावरचे जे एकशे आठ तांदळाचे दाणे आहेत ते तुम्ही त्याची खीर बनवून खाऊ शकता. म्हणजे खीर करताना हे एकशे आठ तांदळाचे दाणे तुम्ही त्या खिरीमध्ये टाका किंवा मग जो भात आपण करत असतो त्यामध्ये तुम्ही तो टाक ते दाणे जे आहेत तांदळाचे ते टाकू शकता आणि जे पान आहे ते घरातल्या एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करू शकता. अत्यंत प्रभावी उपाय आहे, सर्वांनी करण्यासाठीच आहे. तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम असू देत, नोकरी लागत नाहीये, व्यवसाय चालत नाहीये, कर्ज आहे किंवा मग अजून धनप्राप्ती होत नाही, लग्न होत नाहीये, संतानप्राप्ती होत नाहीये, त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आणि तुमची इच्छा एखादी असेल ती पूर्ण होत नसेल त्यासाठी करू शकता. आणि काहीच जर अडचण नसेल किंवा इच्छा नसेल तर फक्त सेवा म्हणून तुम्ही हा उपाय अवश्य महाशिवरात्रीच्या दिवशी करा. आयुष्यात कशाचीच कमी राहणार नाही, इतका हा प्रभावी उपाय आहे. त्यामुळे प्रत्येकाने करा. फक्त जर सूतक असेल किंवा पिरियड्स असतील तर त्यामध्ये हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे महाशिवरात्रीला सर्वजण हा उपाय करू शकतील आणि नक्कीच त्यांच्या देखील अडचणी समस्या दूर होतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.